धुळे बस स्थानकात मोठ्या प्रमाणात खड्डे झाल्याने बस चालकांसह प्रवाशांना याचा नाहक त्रास होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत एसटी महामंडळाच्या कारभारावर रोष व्यक्त केला आहे. एसटी महामंडळाला प्रवाशांची काहीच काळजी नसल्याची संतप्त प्रतिक्रिया एका प्रवाशाने व्यक्त केली आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे एसटी महामंडळाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. धुळे बस स्थानकात राज्यासह परराज्यात मोठ्या प्रमाणात एसटीची वाहतूक होत असते. लाखो प्रवासी प्रवास करत एसटी महामंडळाला त्याचा फायदा देखील होत असतो. मात्र प्रवाशांना कुठल्याच सुविधा मिळत नसल्याचा प्रकार समोर आला आहे. क्षुल्लक पावसातच धुळे बस स्थानकाच्या आवारात मोठ्या प्रमाणात खड्डेच खड्डे पडल्याचं दिसून आलं आहे. या खड्ड्यातून मार्ग काढताना बस चालकांसह प्रवाशांना देखील जिकरीचे होत आहे. पावसाच्या साचलेल्या पाण्यामुळे खड्ड्यांचा अंदाज न आल्याने अनेक दुचाकी स्वारांचा अपघात झाल्याची देखील घटना घडली आहे. त्यामुळे या जीवघेण्या खड्ड्यांवर एसटी महामंडळाने त्वरित तोडगा काढण्याची मागणी प्रवाशांनी केली आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणात बस स्थानक परिसरात खड्ड्यांची डागडुजी करण्यासाठी लाखो रुपये खर्च केले जाते. मात्र लाखो रुपये खर्च करूनही दरवर्षी बस स्थानक परिसराला खड्डे पडतातच कसे, असा प्रश्न जनमानसातून उपस्थित होत आहे.
एवढं प्रमाण वाढून गेलं आहे बस स्टँडला की महाराष्ट्र शासन, बसवाले काहीच लक्ष देत नाही. तेही भरपूर खड्डे बसमध्ये, बस स्टँडमध्ये. प्रशासनाला बिलकुलच काळजी नाही प्रवाशांची. दगड उडेल का काय उडेल, मोठे मोठे दगड टाकून ठेवता प्रशासन, पण पॅसेंजरची, प्रवाशांची हाल होती पाणी पावसाळ्याची.
बिलावतरी मी धुळे बस स्टँडला रिक्षा चालवतोय. बऱ्याच वर्षापासून इथं खड्डे आहेत. एवढं साम्राज्य खड्ड्याचा आहे, विचार नका. मोठे मोठे दगड उडतात, आजूबाजू पॅसेंजरला लागून काही पॅसेंजर जखमी झाले. आमचा सुद्धा जीव धोक्यात घालून आम्ही इथं उभं राहतो. स्टॉपला येणारा जाणारा दगड उडतात, पाणी उडतात अंगावर, चांगले चांगले पॅसेंजरांचे कपडे खराब होतात. तरी एसटी महामंडळ प्रशासनाने किंवा शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि हे खड्डे त्वरित बुजण्याचे.
तात्पुरता कामं करतात सर ते. खडे टाकून देतात, ते टाकून एवढ्या मोठ्या खड्या टाकून देतात आणि त्या खड्या आमच्या रिक्षावर उडतात, पॅसेंजरवर उडतात, आमच्या अंगावर उडतात, तरी आम्हाला जीव धोक्यात घेऊन उभं राहायला लागतं सर. चालू चालू काम करून चाललं जातं सर.
हा एक स्टँडच्या बाजूला एक ती कचरा कुंडी आहे. त्या कचरा कुंडीत बऱ्याच दिवसापासून कचरा, समोरच्या हॉटेलवाले हे ते इकड तिकडचा सर्व घाण टाकल्या. त्या घाणाचा एवढा वास, दुर्गंधी येते की पॅसेंजर देखील थांबत नाही. येणारा जाणारा त्रास होतो. लहान मुलं शाळेची इकडून जात असतात. कुठल्याच प्रकारचा कचऱ्याला अजूनपर्यंत कुठले येत नाही. रस्त्यावर पडलेले कचरे सुद्धा लवकर उचलत नाही. तरी महानगरपालिका शासनाने यांच्याकडे, बस स्टँड शासनावाल्या माणसांनी, साहेबांनी यांच्याकडे लक्ष द्यावं आणि त्वरित हा कचरा उचलण्यात हे करावी.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.